मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. भर पावसाळ्यात प्रभाग क्रमांक 10 मधील प्रगती शाळेसमोरील महिलांची पाण्यासाठी वणवण. महिला काढणार सातपूर मनपा विभागीय कार्यालयावर हंडा मोर्चा. प्रभाग क्रमांक 10 मधील प्रगती शाळेसमोरील महिलांना पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. गेल्या 5 दिवसांपासून या परिसरातील नळांना पाणी आले नाही असे महिलांचे म्हणणे आहे. शेवटचा पर्याय म्हणून सातपूर मनपा विभागीय उपकार्यालयावर हंडा मोर्चा काढण्यात येणार आहे. सामाजिक कार्यकर्ते अंबादास आयरे यांनी अधिक माहिती दिली.
महानगरपालिकेतील प्रशासन, कर्मचारी आणि अधिकारी यांचा पूर्णपणे अनागोंदी खेळ चालू आहे. पाण्याचा प्रश्न उन्हाळ्यात होता, मान्य होता, उन्हाळ्यात धरणाची लेवल कमी होती, परंतु आता पाऊस पडतोय, गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग चालला आहे. हे सर्व होत असताना आमच्या महिला माता भगिनी गेल्या 15 दिवसापासून आणि वेळोवेळी हाच प्रश्न, आयरे सर पाणी येत नाही, आयरे सर पाणी येत नाही. प्रॉब्लेम त्यांच्या घरचाच नाही, माझ्याही घरी तोच प्रॉब्लेम आहे की पाणीच येत नाही. खरं तर अधिकारी आणि कर्मचारी यांचा हा नाकर्तेपणा आहे. मित्रांनो, आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खाते अशी अवस्था आमच्या नाशिक महापालिकेची झाली आहे. आमच्या घरातील महिला, माता भगिनी, कामगार वस्ती आहे, वेळेवर पाणी लागतं, वेळेवर सगळ्या व्यवस्था लागतात आणि हे सगळं होत असताना जर प्रशासन जर सुस्त झोपणार असेल, कर्मचाऱ्यांना फोन करून ते जर कर्मचारी फोन उचलणार नसेल, तर याच्या विरोधात आमच्या सर्व महिला माता भगिनी आता 3 वाजता महानगरपालिकेच्या सातपूर विभागातील विभागीय कार्यालयावरती आम्ही हंडा मोर्चा काढणार आहोत. मित्रांनो, यांचे डोळे उघडण्यासाठी आणि कान उघडण्यासाठी या महिलांना त्यांचा काम धंदा बुडवून, कुटुंब कबीला सोडून त्या पाण्यासाठी म्हणून यांच्या त्या ऑफिसला जाऊन आम्हाला बसणं गरजेचं वाटतंय. आणि म्हणूनच मला असं वाटतंय, प्रश्न सांगूशी वाटतंय का जी लोक घरपट्टी, पाणीपट्टी, तुमचे विविध कर, ही सर्व मंडळी साफसफाई कर सगळी मंडळी भरतात आणि याच्या मोबदल्यामध्ये तुम्ही जर त्यांना 15-15 दिवस पाणी देणार नसेल तर मग तुम्ही त्या नोकरीवर किंवा त्या खुर्चीवर बसून तुमचा काही उपयोग होत नाही. राहिला विषय, सध्या तर लोकप्रतिनिधी नाहीच आहे, त्यामुळे मला असं वाटतं की जी जबाबदारी प्रशासनाची आहे, जी जबाबदारी त्या महापालिकेच्या यंत्रणेची आहे, ती यंत्रणा कुचकामी होत असताना आम्ही त्या सर्व महिला भगिनींना मी सोबत घेऊन आम्ही तो हंडा मोर्चा आता पुढच्या 2 तासात करणार आहोत आणि यातून प्रशासनाला आम्ही जाब विचारणार आहोत. आम्ही पैसे भरायचे, आम्ही कर भरायचे आणि आम्ही का सुविधांपासून लांब राहायचं?
प्रेशरच नाही,
त्यामुळे पाणी वर चढणारच नाही ना. लोकांच्या पाण्यामुळे हाल होऊ राहिले, अजून लोकांनी पाणी सुद्धा भरलेलं नाही.
पाणीवाल्याने आम्हाला
प्यायला पाणी नाही लोकांना.
नाही नाही आणि शासनाला एक सांगायचं आहे की आज लोकसंख्या आहे म्हणून आज तुम्हाला सगळं वोट पडतं आहे, तुमचं आमच्याच पैशाने तुमचं पेमेंट होतं आहे. शासनाने याची पण चांगली दखल घ्यायला पाहिजे. आमच्याच पैशाने.
आमच्या विभागामध्ये चार चार नगरसेवक आहेत, पण त्यांनी 5 वर्ष झाले एकदाही डोकवून पाहिलेलं नाही आहे. आणि आमच्या भरपूर समस्या आहेत, ड्रेनेजची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, तर ते येऊन सुद्धा बघत नाहीत आणि त्यांनी यावं आणि दखल घ्यावी एवढी आमची इच्छा आहे.
तुम्हाला सगळे नगरसेवक माहीत आहेत का, का विसरले?
हा, ते सुद्धा माहिती नाही आम्हाला कोण आहे ते, कारण 5 वर्ष झालं त्यांनी दर्शन सुद्धा दिलेलं नाही आहे वार्डामध्ये. हा.
तेव्हा आहे ना मतदानाच्या.
येत नाही आणि मशीन लावण्यासाठी पाणी तर पाहिजे, मशीनसुद्धा लावता येत नाही, काहीच नाही. वरच्या थर्ड फ्लोअरला आमच्या टाक्या आहेत, वरती तर पाणी चढतच नाही. म्हणजे आमचा उन्हाळ्यात पण आम्ही हा त्रास घेतलेला आहे, पण ठीक आहे, तेव्हा आम्ही तो त्रास करून घेतला, पण आता पाणी असताना हा त्रास आम्हाला होतो. तर असं काय याची नोंद घ्यावी. नाही, आज 15-20 दिवस झाले आम्ही हा पाण्याचा प्रॉब्लेम फेस करतोय. आता परवापासून आम्ही हेच ऐकतो की ही पाईपलाईन फुटली, ती पाईपलाईन फुटली, तर त्याची आम्हाला नोंद द्यावी. म्हणजे आम्ही पाणी पुरवठा, म्हणजे आम्ही पाणी साठवून ठेवू याची सुद्धा नोंद नाही आहे. आज आमच्या घरात पाणी काय एवढं एक ड्रॉपसुद्धा पाण्याचं नाही, प्यायचं पाणी तर कालपासून नाही आहे. कालसुद्धा 12लाच पाणी गेलेलं आहे. तरी ऐन पावसाळ्यात सगळीकडे पाणी आहे, सगळीकडे पाणी आहे आणि आमच्याकडेच पाणी नाही आहे, तर हा त्रास आम्हाला का?
पावसाळ्यात जर अशी अवस्था असली तर उन्हाळ्यात काय होईल? सगळेजण पाण्यासाठी इकडे तिकडे इकडे तिकडे फिरत असतात. पाणी पिण्याचंच पाणी मिळत नाही तर वापरायला कुठून पाणी मिळणार? पावसाळ्यात पाणी नाही आलेलं का गोदावरीला? हा जरा त्यांनी मुद्दा पाहावा आणि त्याच्यावर लक्ष घालावं.
यावेळी परिसरातील महिला सौ मनीषा बेडसे, सौ भारती जाधव, सौ विजया पवार, सौ ज्योती झगडे, गीता घोंगाने, रत्नाबाई पाटील, गायत्री कोळी, रंजना पवार, शुभांगी धुमाळ, हेमा धुमाळ यांच्यासह परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.